नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 1 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी अवकालेली 169 क्विंटल, जास्तीत दर 7850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी बघा अवकालेली 1100 क्विंटल, कमीचा दर 7560 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 7920 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7850 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले 94 क्विंटल, कमीचा दर 7850 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8025 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस.